मला नाराज करणं आम्हाला कधी जमलंच नाही, कारण आम्हाला फक्त मैत्री करायला शिकवलंय, राजकारण नाही.
ए, आमची बरोबरी करायला पैसा नाही, लायकी लागते लायकी.
ही दुनिया जर तुझ्या विरुद्ध असेल तर तुझ्यासोबत कोण असेल?
माझा बाप.
माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार अपना.
खुन्नस नको देऊ बाळा, लायकी नाही तुझी. आमचा नाद भले भले करत नाही, मग तू कोण? लक्षात ठेव, ताणून मारी.
शेठ, मित्र एक वेळेस कडवा असावा, पण गोडबोला भडवा नसावा.
ॲटिट्यूड नाही आमच्यात, पण सेल्फ रिस्पेक्ट नावाची गोष्ट जरा जास्तच आहे.
भावांनो, बापाचं प्रेम कधी दिसत नाही, पण आपल्या बापासारखं प्रेम कोणी जगात करू पण शकत नाही. आपल्या जिंदगीची शिदोरी बांधण्यासाठी तो स्वतःचं आयुष्य पणाला लावतो, यालाच तर बाप म्हणतात.
शेठ, कोणाला कसं बोलायचं आणि कोणाला कसं कोलायचं हे आम्हाला चांगलंच माहिती आहे.